नमस्कार मित्रांनो, प्रश्न क्रमांक एक, कोठे हात लावल्यास ती चवताळून घालून घेते? या प्रश्नाचे उत्तर आहे आंब्यावरील शेंड्याला हात लावल्यास. प्रश्न क्रमांक दोन, कोणत्या वेळी चिमणी खूप टाईट असते? या प्रश्नाचे उत्तर आहे लग्नाआधी करून घेतलेल्या नवीन नवरीची चिमणी. प्रश्न क्रमांक तीन, पत्नी दुसऱ्याकडून घालून आल्यास ही निशाणी असते. या प्रश्नाचे उत्तर आहे चिमणी भिजलेली व ओली असते व मोकळी व गुळगुळीत असते. तिच्यात अवजार टेकताच अवजार मोकळाच जातो.